डिस्ट्रिक्ट गुड गव्हर्नन्स इंडेक्स ही संकल्पना अतिशय चांगल्या प्रकारे राबवण्याचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये आपण करतो आहोत. दोन हजार चौदाला देशामध्ये मोदीजींचं सरकार आल्यानंतर सगळ्यात जास्त एम्फसिस हा गुड गव्हर्नन्सवर देण्यात आला. गव्हर्नन्स हा ट्रान्सपरंट असला पाहिजे, तो एफिशियंट असला पाहिजे, तो पीपल सेंट्रिक असला पाहिजे. या सगळ्या गोष्टींवर मोठ्या प्रमाणात वर्किंग आपण सुरू केलं. महाराष्ट्रामध्ये देखील त्याच काळामध्ये आपण आपले सरकार पोर्टल सुरू केलं, जो एक ग्रीव्हान्स रिड्रेसलचं एक माध्यम होतं. वेगवेगळ्या प्रकारे काही इंडिकेटर्स तयार केले, काही के आर आय तयार केले आणि डिपार्टमेंटला दिले की ज्याच्या माध्यमातून डिपार्टमेंट्सनी ते अचीव्ह केलं पाहिजे, त्याचं रँकिंग केलं. आणि मला असं वाटतं की केंद्र सरकारच्या कोलॅबरेशनमध्ये डी जी जी आय हा एक असा इंडेक्स आहे की ज्याच्यामध्ये अतिशय कॉम्प्रिहेन्सिव्हली आपण डिस्ट्रिक्टचं रँकिंग करतोय, विभागांचं रँकिंग करतोय, कामाचं मूल्यमापन करतोय आणि विशेषतः जवळपास दहा डेव्हलपमेंट सेक्टर्स आपण जे चूज केलेले आहेत त्यामध्ये हंड्रेड अँड सिक्स्टी वन इंडिकेटर्सवर आणि जवळपास three hundred plus data points याचं संपूर्ण अनालिसिस करून आपण हा जो काही इंडेक्स आहे तो तयार करतोय. मला असं वाटतं सुरुवातीच्या काळामध्ये डेटा पॉइंट्स कशा प्रकारे कॅप्चर करायचे हा देखील एक ट्रेनिंगचा भाग होता, पण now we are well trained in that. आणि डेटा सेंट्रिक पॉलिसी आणि इम्प्लिमेंटेशनचे फायदे हे देखील आता आपल्याला लक्षात आले आहेत. विशेषतः आपल्याला आता I T tools आणि ए I tools हे देखील मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाले की ज्यातनं आपला गव्हर्नन्स आपण अधिक एफिशियंट आणि अधिक ट्रान्सपरंट करू शकतो, अधिक पीपल सेंट्रिक करू शकतो. आणि म्हणून ही जी काही एक डी जी जी आयची पद्धत आहे, ही पद्धत it is not only about ranking, it is for improvement. म्हणजे ज्यांचा नंबर मागच्या वेळेसपेक्षा खाली गेला आहे कदाचित इतर वर गेल्यामुळे तो खाली जाऊ शकतो, पण जर कोणाचा परफॉर्मन्सनी खाली गेला असेल, डेटा पॉइंट्समध्ये काही कमतरता आली असेल, तर त्यांनी निश्चितपणे जास्त लक्ष घातलं पाहिजे. मला असं वाटतं की ultimately for a government, how many projects we carry is not important. How we govern the issues, departments, projects is more important. आणि म्हणून याला गव्हर्नन्सला सगळ्यात जास्त महत्व आहे. इव्हन एखाद्या राज्याच्या प्रगतीकडे पाहत असताना त्या राज्यामध्ये ईज ऑफ लिव्हिंग किती आहे हे अधिक महत्वाचं आहे. महाराष्ट्र प्रगत राज्य आहे, पण डिपार्टमेंट्समध्ये लोकांना चकरा माराव्या लागतात. कुठलीही गोष्ट चर्चा केल्याशिवाय होत नाही, कुठलीही गोष्ट वर सांगितल्याशिवाय होत नाही. असं जर गव्हर्नन्स राहिला तर I think पुढारलेलं राज्य म्हणून आपण केवळ कागदावर राहू. So it is very important that we really make our governance citizen centric. आणि त्या दृष्टीने हे सगळे इंडिकेटर्स आपल्याला इम्प्रूव्हमेंट करता अत्यंत महत्वाचे आहेत. trillion dollar economy कडे आपल्याला जायचं आहे, तर तिकडे जात असताना गव्हर्नन्स is the key. आणि म्हणून आजच्या या आपल्या इंडिकेटर्समध्ये आणि इंडेक्समध्ये those districts who have performed well त्यांना मी कॉंग्रॅच्युलेट करतो, त्यांचं अभिनंदन करतो. जे थोडे मागे राहिले आहेत त्यांनीही प्रयत्न केला पाहिजे. कालच श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी यांची शंभरावी जयंती आपण साजरी केली आणि सुशासन दिन म्हणून अटलजींची जयंती आपण साजरी करतो. आणि अटलजी नेहमी असं म्हणायचे की युद्धामध्ये किंवा निवडणुकीमध्ये किंवा कुठल्याही कार्यामध्ये एकतर आपण जिंकतो किंवा आपण शिकतो, आपण हरत कधीच नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता हे जे काही इंडेक्समध्ये मागे राहिलेले आहेत त्यांनी ज्या पॉईंट्सवर ते मागे राहिले त्याच्यावर वर्किंग केलं पाहिजे. आणि पॉझिटिव्ह गोष्ट अशी आहे जी चीफ सेक्रेटरीने सांगितली की the gap is narrowing, that is very important. कारण महाराष्ट्राचं गेल्या पन्नास साठ वर्षातला विविध महत्वाच्या प्रश्नांपैकी एक नेहमी प्रश्न राहिलेला आहे की जो काही विभागीय असमतोल आहे.
जे काही ग्रोथ आयलंड्स आपण तयार केले, पण एक बॅलन्स ग्रोथ याकडे मात्र काही प्रमाणात आपण मागे राहिलो. गव्हर्नन्स देखील हा बॅलन्स असला पाहिजे. एखाद्या भागात, एखाद्या डिस्ट्रिक्टमध्ये चांगला गव्हर्नन्स आहे यांनी स्टेट इम्प्रूव्ह होऊ शकणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की सगळ्याच जिल्ह्यांनी चांगल्या प्रकारे परफॉर्म करावं आणि या दृष्टीने आपण जिल्ह्यांना पालक सचिव दिलेले आहेत, त्या पालक सचिवांनीही आपल्या जिल्ह्यातल्या रँकिंगकडे लक्ष घालावं आणि हे जे इंडिकेटर्स दिलेले आहेत ते इंडिकेटर्स कसे इम्प्रूव्ह होते याकडे लक्ष द्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो. अतिशय कॉम्प्रिहेन्सिव्ह अशा प्रकारचा इंडेक्स आणि इंडिकेटर्स तयार केल्याबद्दल मी मुख्य सचिव आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय भारत.
Audio Jungle.